लोकप्रिय आमदार मान्य अमित भैया देशमुख व मंचावर उपस्थित सर्व सन्मान्य सदस्य, सगळ्यांची माफी मागून भैया मी काही जास्त वेळ घेणार नाही. मी आलोय फक्त तुम्हाला सांगायला की अमित भैया, तुम्ही ह्या वेळेस जो उमेदवार दिलाय तो सुशिक्षित आहे, डॉक्टर आहे आणि ओपन माइंडेड आहे, त्याच्याबद्दल मी तुमचं आधी अभिनंदन करतो. आणि एक तुमची तक्रार पण आहे माझी की दोन हजार नऊला ह्या मतदारसंघातनं आदरणीय विलासराव देशमुख जिवंत असताना आपला काँग्रेसचा उमेदवार निवडून आला होता. दोन हजार चौदाला आणि दोन हजार एकोणीसला नाही आला. त्याचं सगळ्यात महत्वाचं कारण तुम्ही आहेत, तुमच्यामुळं नाही आला. त्याचं कारण काय आहे, दोन हजार तेरा पासून राजकारणात खोटं बोलायची पद्धत ह्या देशात चालू झाली आणि जी आदरणीय विलासराव देशमुखांचे संस्कार तुमच्यावर असल्यामुळं तुम्ही जेवढं काम केले तेवढंच सांगितलं, तिथं तुमची चूक झाली. ह्यांचं कसं चाललंय, खोटं बोल पण रेटून बोल. आता सभा लांबल्यामुळं, नाही तर मी तयारी करून आलो होतो, ह्यानं तर एवढी चिठ्ठी आणली, मी तेवढी मोठी चिठ्ठी आणली. मी भैया आधीच म्हणलं रे, भैया म्हणाले ह्याला नका बोलू देऊ. तर दोन हजार चौदा पासून जी परिस्थिती आपल्या देशात निर्माण झाली आहे, दोन हजार चौदाला आम्ही मतदान केलं, आम्ही प्रचार केला. दोन हजार एकोणीसला भैया मी तुमच्यावर होतो, राष्ट्रवादीत आलो होतो मध्येच, आम्ही प्रचार केला, आम्ही निवडून आणलं, लोकांनी डोळे झाकून निवडून दिलं की काहीतरी बदल होणार आहे. ते कसं म्हणायचं, अच्छे दिन, आता अच्छे दिनच चाललेत. पेट्रोल चाळीस रुपये होणार होतं, गॅस दोनशे रुपयाला मिळणार होता, पण ह्या माणसानं आपल्या डोळ्याला झापड लावून ह्या भागात तर भैया भयंकर अंधभक्त आहेत, ते वरच्या भागात आमचे सोयरे निम्म्याच्या वर आहे तिथं. तुम्ही जर त्यांना प्रश्न विचारला की एवढी महागाई काय, तर म्हणते जी ट्वेंटीचं समिट आम्ही किती चांगलं केलं. तुम्ही त्यांना जर विचारलं की गॅस सिलेंडर एवढं महाग का झालं, हे काय दाखवणार, न्यूझीलंड में हमारा डंका बज रहा है, अमेरिका में हमारा डंका बज रहा है. आपण जे प्रश्न विचारला त्याचं उत्तर ह्या भाजपवाल्यांकडनं कधीच येत नाही. त्या प्रश्नाला बगल देऊन तिसरंच सांगायला चालू करतेत. महागाई वाढली आहे, ह्यांना काही फरक पडत नाही. मला सांगा, जिओचे सिम किती लोकांकडे येतो? हातवर का जिओचे सिम वाले? सगळ्याकडेच आहेत.
उज्ज्वला गॅस योजना आहे ना, ती आणि जिओचं सिम सेमच आहे. जिओवाल्यानं जेव्हा सिम फाईव्ह जी चालू केलं त्यावेळेस फुकट सिम वाटले, आठवते का तुम्हाला? फुकट सिम, लोकांनी लाईन लावून सिम घेतले आणि नंतर महिन्याला किती काढायला बिचारा. आता तसं उज्ज्वला गॅस योजनेचं आहे, आधी फुकट कनेक्शन द्यायचं, चारशेचा गॅस बाराशेवर न्यायचा आणि द्या मग भरा पैसे. भैया त्या दिवशी मी आणि धीरज भैया आमच्या खुलगापूरमध्ये होतो. मी तिथं गावात विचारलं किती उज्ज्वला सिलेंडर आहेत आपल्याकडं? दोनशे साठ आहेत. रिफिल किती होते? तीन रिफिल होते भैया, फक्त तीन. ही परिस्थिती आहे. ही परिस्थिती आपण सगळ्यांना सांगितली पाहिजे. राम मंदिर झालं, प्रभू रामचंद्र तर आमच्याही मनात आहेत. अहो पिढ्याने पिढ्या हजारो वर्षापासून आपण एकमेकांना राम राम म्हणतो, पण नवीन चालू झाले जय श्रीराम. एकानं फोन केला मला जय श्रीराम, मला हळू बोल, छातीत धडधड व्हायला माझ्या. अरे त्या रा जय श्रीराम मध्ये राम सोडून सगळेच आहे, राम नाही, सगळी धमकीवरच झाले सगळं. एकीकडे म्हणायचं गोरक्षक आहेत आम्ही, गो आमची माता आहे, आणि त्यांच्या बीफच्या कारखान्याकडनं अडीचशे कोटी फंड घ्यायचा, हे तुमचं हिंदुत्व आहे. ते फ्युचर गेमिंग वाला म्हणजे जुगार, इथं कोण कोण खेळते रम्मी मोबाईलवर? खरं खरं सांगा, कोण कोण मोबाईलवर रम्मी खेळते? तिरट कोण कोण खेळते? सत्तर टक्के पोरं खेळायचो या, सत्तर टक्के पोरं त्याच्यावरच आहेत. त्या फ्युचर गेमिंग कंपनीकडनं तेराशे कोटी चंदा कोण घेतय? आदरणीय वंदनीय पूजनीय महनीय मोदीजी. काय सांगाव, मी एक व्हिडिओ दाखवला असता पण वेळ नाही म्हणून मी कट ऑफ करतो. एम एस पी ची गॅरंटी ह्या पठ्ठ्यानं दोन हजार तेरा मध्ये दिली होती. माझ्याकडे व्हिडिओ भैया मी तुम्हाला टाकेन. मले स्वामीनाथन कमिटीच्या नुसार आम्ही देऊ. स्वामीनाथनला भारतरत्न दिला, पण शेतकऱ्यांना एम एस पी ची एम एस पी ची गॅरंटी दिली नाही. हे असे लोक आहेत, तुम्हाला कुठं नेऊन खड्ड्यात घालतील. लय लुच्चे भाजप संघवाले, लय लुच्चे लोक आहेत भैया. औशाचा तर आमदार महालुच्चा आहे. तुम्हाला त्याची गंमत सांगतो औशाच्या आमदाराची. काल औशात होतो, दोन हजार कोटीचा विकास केला म्हणून भैया. मी तुम्हाला कालच मेसेज टाकणार होतो, भैया तुम्ही केलाय का पाच वर्षात दोन हजार कोटीचा विकास? दोन हजार कोटीचा विकास म्हणलं हे खालचा आमदार लुच्चा, देवेंद्र फडणवीस अति लुच्चा आणि नरेंद्र मोदी महालुच्चा. खोटच बोलायले. म्हणून भैया थोडं खोटं बोलायला शिका. मला तर फार कधी कधी दुःख होतं भैया तुमचं. तुम्ही राष्ट्रीय नेते होताल का नाही होताल?
नाही, कारण आहे तुम्हाला ईडी मागं लागत नाही, इन्कम टॅक्स मागं लागत नाही, I T मागं, सीबीआय मागत लागत नाही. एका नेत्याचं लातूर लातूरमधल्याच एका आमदाराला सीबीआयचं केस चालू होती भैया, आहे वाटतं अजून. तेव्हा आम्ही तिकडे होतो ना, मी त्याला म्हणलं भैया सीबीआयची केस लागली, आता मी राष्ट्रीय नेता होणार म्हणले, सीबीआयची केस. ही मानसिकता आहे ह्या लोकांची. एकीकडे म्हणायचं बेटी बचाव बेटी पढाव. मणिपूरमध्ये दोन महिलांची नग्न धिंड निघाली, ह्यांना लाज नाही वाटली ह्या पंतप्रधानाला. आपल्या देशाच्या ज्या पहिलवान महिला होत्या, ज्यांनी देशासाठी गोल्ड मेडल आणलं, देशाचा मान जगात वाढवला, त्यांच्यावर अन्याय अत्याचार करणारा तो त्यांचा खासदार एका शब्दानं त्याला बोललं नाही. ही ह्या लोकांची मानसिकता आहे. बिल्किस बानो साहेबच्या गरोदरपणामध्ये तिच्या तीन वर्षाच्या लेकराला आपटून मारलं, दहा बारा लोकांनी मिळून तिच्यावर सामूहिक बलात्कार केला, अकरा लोकांचा मर्डर केला. त्या लोकांना दहा बारा वर्षांतर ह्यांचं वागणूक चांगली म्हणून तुम्ही सोडवता, अशी ह्या लोकांची मानसिकता आहे. हे हरामखोर हिंदू राष्ट्र करायला निघालेत भैया. काय आहे हिंदू राष्ट्र? मी एकदा माझा व्हिडिओ बनवता, हिंदू राष्ट्र म्हणजे हिंदू अफगाणिस्तान करायचं पाप हे लोक करणार आहेत. अफगाणिस्तान सारखी परिस्थिती आज आपल्या देशात निर्माण होऊ लागलेली आहे. धर्मात धर्म ठेवणार गेलेत, मुसलमानांना तर अतिरेकीच करून टाकले. म्हणजे जर एखाद्या महिलेवर अत्याचार झाला, महिलेवर बलात्कार झाला तर तिचा धर्म आधी विचारू लागलेत हे हरामखोर. कोणत्याही महिलेवर अत्याचार हो, ती महिला असते, तिला जात धर्म पंथ नसतो. ही गोष्ट आपल्या डोक्यातनं काढून टाकण्याचं काम मागच्या दहा वर्षात ह्या भाजप आणि संघानं केलेलं आहे. कुठे तो शंभर कोणत्या सिटी होत्या होत्या सिटी शंभर स्मार्ट सिटी विचारा भाजपच्या लोकांना आल्यावर कुठे शंभर स्मार्ट सिटी कुठे गेला तुमचं skill India, make in India? नुसत्याच घोषणा, त्याच्यावर जाहिरातीवर पैसे, जाहिरातीच्या एजन्स्या ह्यांच्याच माणसांच्या, त्यातल्या त्यात गुजरातांच्याच एजन्स्या. तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, मला एक गोष्ट सांगा, एकच गोष्ट सांगतो भैया, आता थांबतो बरं का, मी मी घड्याळाकडे बघितलोय. एका तुम्हाला जंगलाची गोष्ट सांगतो आणि थांबतो, फायनल. एकदा जंगलात काय, जंगलाचा राजा कोण आहे? कोण? मी नाही, मी देशाचा राजा. जंगलाचा राजा सिंह. मग एकदा काय झालं, दहा वर्षापूर्वी एक माकड उठलं, छप्पन इंच छाती होती त्याची, आणि त्यानं म्हणलं मला काही माहित नाही, मलाच राजा व्हायचं म्हणले यावेळेस, काही करा मला राजा करा. लोक म्हणले तुला जमणार नाही बाबा, कशाला उगाच करायलास, तू एका झाडाचा मालक आहेस, हे फार मोठं जंगल आहे. म्हणले नाही नाही, म्हणले मलाच राजा व्हायचं.
लोकांनी कंटाळून म्हणले चला बाबा करून टाका जंगलात, लोकांना करून टाकायला राजा करा. हा छप्पन इंचाचा माकड राजा झाला. हा राजा झाल्यावर त्यानं काहीच केलं नाही. सकाळी उठायचं, बाजूच्या जंगलात जायचं, परत यायचं, परत तिसऱ्या जंगलात जायचं. वर्ष दोन वर्ष तेच केलं. एक दिवशी काय झालं, एका वाघानं हरणाचं पिल्लू पकडून घेऊन गुहेत निघून गेला. जंगलातले सगळे लोक गेले, म्हणले की आपल्या जंगलामध्ये सगळे सामंजस्याने राहतात, सगळे गुन्ह्यागोविंदान राहतात, या वाघानं चूक केली, वाघानं कसं काय घेऊन गेलं पिल्लू, वाघानं कसं काय घेऊन गेलं पिल्लू, चला म्हणले त्याला सांगा. मग हे छप्पन इंचाचं माकड त्या गुहेच्या बाहेर गेलं, मध्ये जायची हिंमत कुठं व्हायली. मग काय करायला, ह्या झाडावर एकदा उडी मार, तिथून कोलांटी मारून खाली ये, ह्या झाडावर एकदा जा, तिथून कोलांटी मारून खाली ये, गुहेच्या दरवाजाच्या वर चढ, तिथून खाली ये, घामाघूम माकड. लोक म्हणले काय जनता म्हणले काय झालं, मी किती मेहनत करू लागलो म्हणले, मी घामाघूम झालो म्हणले, मेरे को सिर्फ साठ दिन दो. हे असे धंदे, हे छप्पन इंचाचं माकड बसले आपल्या उरावर. लक्षात घ्या, मी आडून बोलणार नाही, आम्ही ओरिजिनल माल आहे शिवसेनेचा, आम्ही कशालाच भेट नाही. त्याच्यामुळं आता ही वेळ आलेली आहे. अजून एक शेवटचं सांगतो छोटस. काय झालं साहेब, कुठेही गेलं टीव्ही उघडा मोदी, मोबाईल उघडा मोदी, गुगल उघडा मोदी, व्हॉट्स ते फेसबुक उघडा त्याच्यात हायच photo Modi Modi, railway petrol पंपावर मोदी. काल येताना डिझेल भरू लागलो होतो, एक मोटरसायकलला पेट्रोल भरायला होता, समोर मोदीचा फोटो असतंय, असतंय का नाही? तुम्हाला हे मोदी असं वाटत नाही का? कधी कधी विचारत असेल आता कसं वाटायला तुला, भारी एकशे दहाच. लक्षात घ्या, ही शेवटची निवडणूक आहे आपली. शंभर टक्के शिवाजी बंडप्पा काळगे निवडून येणार आहेत. लोहा कंधारमध्ये मी गेलो होतो, त्या खासदाराला ही जे काय नाव तुकाराम का खासदार ते जे कोण आहे ते जे ही सध्याचा खासदार आहे त्यानं तिकडे पाच वर्षात तोंड दाखवलेलं नाही. लोक म्हणले ह्यांना येऊ पण देत नाही आम्ही. भैया काल औशामध्ये आमदाराला हाकलले चार गावात, मी व्हिडिओ टाकलेत, चार गावात आमदार येऊ दिले नाही, तिकडे नेंग्यात पण येऊ दिले नाही दोन गावामध्ये. ही आपली परिस्थिती आहे. शंभर टक्के आपण निवडून येणार आहेत. आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आणि जनतेने एक विचार करा. ह्याच्यावर मी बोलणार होतो, ऍक्च्युली मी पहिल्यांदा डाउनलोड केले काँग्रेसचा मॅनिफेस्टो, आज मी पहिल्यांदा डाउनलोड करून वाचलाय पंचावन्न वर्षाच्या काळात, की आमचा संबंधच नव्हता ना.
आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी जनतेपर्यंत न्यायच्यात. घरोघरी आपल्याला जायचंय, गाफील राहू नका. आपण शंभर टक्के निवडून आलोय. चार तारखेला गुलाल आपण बाबळगावात गुलालच आहे, शंभर टक्के निवडून येतोय. पण सगळ्यांनी सावध राहा आणि येत्या सात तारखेला जास्तीत जास्त मतांनी शिवाजी बंडप्पा काळगे यांना निवडून आणण्यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आदरणीय मान्य श्री डॉक्टर शिवाजीराव बंडाप्पा काळगे साहेबांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त करावे.